नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. आज आपण एक नवीन जाहिरातबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर वेळ वाया न घालवता आपण नवीन जाहिरात कुठे आणि किती वॅकन्सी आहे ते आपण जाणून घेऊया. पहा, पोलीस आयुक्त कार्यालय पुणे शहर. तर ही जी भरती आहे ते पोलीस आयुक्तमध्ये कार्यालयामध्ये पुणे शहरमध्ये आहे. तर पहा, हे जे जाहिरात प्रसिद्ध लोकमतमध्ये करण्यात आली होती, हे 23/9/2024चे आहे. पहा, पोलीस आयुक्त पुणे शहर आस्थापनेवर खाली नमूद केल्याप्रमाणे गट ड संवर्गातील पदे 11 महिने कालावधीसाठी बाह्य यंत्रणेमार्फत भरावयाची आहेत. तर यासाठी ई निविदा पद्धतीने मनुष्यबळ पुरवठा करणाऱ्या संस्था कंपनीमार्फत खालील पदे पुरवठा करण्यासाठी दिनांक 24/9/2024 ते 3/10/2024 सायंकाळी 6 वाजेपर्यंत या कालावधीत निविदा अर्ज मागविण्यात येत आहे. तर तुम्हाला 24/9/2024 ते 3/10/2024पर्यंत तुम्हाला इथं अर्ज करायचा आहे सायंकाळी 6 वाजेपर्यंत. तर कुठल्या पोस्ट आहे ते आपण जाणून घेऊया. तर पहा, सफाईगार. तर सफाईगार हे गट क संवर्गातील पद आहे. तर यासाठी तुम्हाला पूर्ण वेळ सफाईगारचे 30 पदे आहे आणि अर्धवेळ सफाईगारचे 72 पदे आहे. तर पदे हे चांगले आहे, ज्यांना खूपच आवश्यकता आहे किंवा तुमची इच्छा आहे पुणे शहरामध्ये तुम्हाला जॉब करायची किंवा हे 11 महिन्याचा करार पद्धतीनं इथं भरायचे पदे आहेत, तर इथे तुम्हाला करायची इच्छा असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर कार्यालयीन शिपाई गट क 33 पदे आहेत. पहा, कार्यालयामध्ये शिपाई पदाचे गट क संवर्गातील 33 पदे आहेत. गट क संवर्गातील म्हणजे तुम्हाला इथं पेमेंटसुद्धा चांगलं मिळेल, तर त्यासाठी तुम्ही ट्राय करू शकता. तर पहा, कार्यालयीन शिपाईचे गट क ते 33 पदे आहेत. त्यानंतरचं पद आहे प्रमुख आचारी, यासाठी गट क संवर्गाची एक पोस्ट आहे. त्यानंतरचं पद आहे सहाय्यक आचारी, गट क संवर्गातील 7 पदे आहेत. त्यानंतर भोजन सेवक, यासाठी गट क चे 9 पदे आहेत. सदर पदाबाबतच्या अटी व शर्ती, सविस्तर जाहिरात व विहित अर्जाचा नमुना पोलीस आयुक्त पुणे शहर कार्यालयाच्या www.punepolice.government.in या संकेतस्थळावर तुम्हाला उपलब्ध आहे. तर यासाठी तुम्हाला इथं पहा, स्वाक्षरी म्हणून दिलेले आहे शशिकला भालचिम, प्रशासकीय अधिकारी, पोलीस आयुक्त पुणे शहरकरिता. तर हे पुणे शहराकरिता तुमची इथे वॅकन्सी आहेत. कार्यालयीन शिपाई गट क संवर्गाचे 33 पदे आहेत. प्रमुख आचारीचे एक पोस्ट आहे. सहाय्यक आचारीचे 7 पोस्ट आहे. भोजनसेवक गट क संवर्गातील 9 पोस्ट आहे.
आणि तुम्हाला सफाईगार याचे पूर्ण वेळसाठी तुम्हाला 30 पदे आहेत आणि अर्धवेळ सफाईगारसाठी 72 पदे आहेत. आणि तुम्हाला 24 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत तुम्हाला इथं अर्ज मागवण्यात आलेला आहे. तर तुमची जर इच्छा असेल तर तुम्हाला इथे जॉब करू शकता. तुम्हाला डिटेलमध्ये जर सविस्तर जाहिरात पाहायची असेल तर www.punepolice.government.in या संकेतस्थळावर तुम्ही भेट देऊन डिटेलमध्ये माहिती, सविस्तरमध्ये माहिती पाहू शकता. ही होती आजची नवीन ॲडव्हर्टाइजमेंट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.